महाराष्ट्राच्या मध्यभागी नगर जिल्ह्यातील पारनेर शहराजवळील निसर्गमय डोंगर दरीतील हे आहे इतिहास आणि श्रद्धेचं प्रतीक असणारं श्री सिद्धेश्वर मंदिर. लाखो जणांचं श्रद्धास्थान असणारं हे मंदिर जेवढं श्रद्धास्थान म्हणून प्रसिद्ध आहे, याशिवाय इथला निसर्ग आणि या मंदिराचा इतिहास सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. देवगिरीच्या यादवांनी साधारण 12व्या शतकात या मंदिराचं निर्माण केलं. पुढे 17व्या शतकात पेशव्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. शेकडो वर्षानंतरही श्री सिद्धेश्वर मंदिर शक्ती, श्रद्धा आणि इतिहासाचं दीपस्तंभ म्हणून कायम आहे. वेगाने बदलणाऱ्या जगात हे मंदिर सदैव आपल्याला आठवण करून देते की अध्यात्म आणि इतिहास कधीच जुना होत नाही. श्री सिद्धेश्वर मंदिर म्हणजे स्वयं भगवान शिवांचे शाश्वत स्थानच म्हणावं लागेल, जिथे इतिहास आपली पाने पलटतो आणि निसर्ग आपल्याला त्याच्या कुशीत घेतो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून याच ऐतिहासिक आणि आध्यात्मिक स्थळाचा आढावा आपण घेणार आहोत. पुढे जाण्यापूर्वी विनंती आहे, अशाच पद्धतीने ऐतिहासिक आणि प्राचीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, सिद्धेश्वर मंदिर पाहण्यासाठी आम्ही निघालो पारनेरच्या दिशेने. नगर पुणे महामार्गावरून आमचा प्रवास सुरू झाला. तसं तर पारनेर हा तालुका प्रसिद्ध आहे तो राळेगण सिद्धी व हिवरे बाजार सारख्या प्रगत गावांमुळेच, परंतु ऐतिहासिक आणि प्राचीन वारसा लाभलेला हा तालुका म्हणावा लागेल. याच पारनेर शहरापासून साधारणतः 5 किलोमीटर अंतरावर श्री सिद्धेश्वराचं मंदिर आहे. मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला एका छोट्या रस्त्याचा वापर करावा लागतो. नागमोडी वळणाची वाट सर करत आपल्याला मंदिराच्या जवळ पोहोचता येतं. मंदिराच्या परिसरात पोहोचताच दोन पाण्याचे बंधारे आपलं लक्ष वेधून घेतात. मंदिराच्या अवतीभोवतीचं वातावरण आणि निसर्ग फार मनमोहक आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच मंदिराच्या अगदी डाव्या बाजूला एका डोंगराच्या कुशीमध्ये आपल्याला 12 ज्योतिर्लिंग पाहायला मिळतात. शिवाय अगदी जवळच नंदीराजाच्या मुखातून येणारे पाणी देखील आपलं लक्ष वेधून घेतात.
मंडळी, सिद्धेश्वर मंदिर परिसरातील आणखी महत्त्वाची आणि ऐतिहासिक प्राचीन वास्तू म्हणजे इथल्या डोंगराच्या एका कपारीच्या गुहेमध्ये असणारं श्री दत्त मंदिर. हे मंदिर डोंगराच्या एका कड्याच्या एका कपारीमध्ये अर्थात गुहेत असून हे मंदिर अतिशय प्राचीन असल्याचं इथं आल्यावर लक्षात येतं. इथे एक गुहा देखील आहे. मंदिराला लागून अगदी शेजारीच एक मोठी खोल दरी असल्याने लहान मुलांना इथं घेऊन येणं टाळलं पाहिजे. सिद्धेश्वर मंदिराच्या अगदी जवळच म्हणजे लागूनच जमिनीमध्ये एक फार पुरातत्व असं शिवलिंग मंदिर आहे, जिथे एक शिवलिंग आणि पार्वतीची मूर्ती फार प्राचीन असलेली आपल्याला पाहायला मिळते. मंडळी, सिद्धेश्वर मंदिर पाहाल तर मंदिराचं बांधकाम अगदी साधारण आहे. साधारण 12व्या शतकात देवगिरीच्या यादवांनी या मंदिराची निर्मिती केल्याचं म्हटलं जातं. परंतु पुढे परकीयांच्या आक्रमणात या मंदिराचं बरंचसं नुकसान झालं. साधारण 17व्या शतकात पेशव्यांनी या मंदिराचा उद्धार केला असं म्हटलं जातं. याचे तसे पुरावेही आहेत. 1739 साली वसई येथे पोर्तुगीजांच्या विरोधात मराठा साम्राज्याचं भयंकर युद्ध झालं. या युद्धात मराठ्यांचा ऐतिहासिक विजय झाला. या युद्धात पेशवे बाजीराव पहिले यांचे बंधू चिमाजी आप्पा पेशवे यांनी मराठा सैन्याचं नेतृत्व केलं होतं. याच वसई विजयातून मराठ्यांनी ज्या पोर्तुगीज घंटा आणल्या आणि आपल्या देवतांना अर्पण केल्या, त्यातील एक घंटा येथे असून ही घंटा एका चतुष्कीच्या बांधकामात टांगलेली आपल्याला दिसून येते.
मुख्य मंदिरात प्रवेश करण्यासाठी दक्षिण, पश्चिम आणि उत्तर या तीन दिशांना तीन महाद्वार आहेत. मंदिरात प्रवेश करताच प्रचंड मनमोहक शांतता आपल्याला अनुभवायला मिळते. अगदी इतर शंकरांच्या मंदिराप्रमाणेच इथेही नंदीराजाचं मंदिर आपल्याला शंकरांच्या मंदिरांच्या समोर पाहायला मिळतं. मंडळी, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पराशर ऋषींची ही यज्ञभूमी. पराशर ऋषींच्या नावावरून पुढे हे पारनेर हे नाव पडलं. महर्षी वशिष्ठ यांचे नातू आणि महाभारत रचयिता श्री वेदव्यासांचे पिता म्हणजे श्री पराशर ऋषी. जिथे ध्यानस्थ बसत, जिथे यज्ञ करत, ती जागा देखील आपल्याला इथे पाहायला मिळते. याच मंदिराच्या शेजारी वाहणारं पाणी मनाला अगदी प्रसन्न करून जातं. मुख्य मंदिराच्या अगदी समोरच मराठा साम्राज्य काळातील पक्क्या विटांनी बांधलेले एक धर्मशाळा आपल्याला दिसून येते. शिवाय इथे एक कुंड देखील आहे. या मंदिरापासून अगदी काहीशा अंतरावर आणखी एक कुंड आपल्याला पाहायला मिळते, जिथे कुंड तर आहेच, शिवाय तिथे एक प्राचीन असं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. मंडळी, या मंदिराचा परिसर पाहून इथं आलेल्या प्रत्येकाचा पाय इथून जायला निघत नाही. इतकं मनाला भावणारं नैसर्गिक सौंदर्य इथं आपल्याला अनुभवायला मिळतं. मंदिराचा परिसर हा अत्यंत आल्हाददायक असा आहे. मंडळी, अशाच पद्धतीने ऐतिहासिक प्राचीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असतो. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी आपल्याला विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.